ओम श्री गुरुदेव दत्त. या आधीच्या भागामध्ये आपण भीमा अमरजा या नदींच्या Sangam स्थानावर जाऊन तिथे औदुंबराचं दर्शन घेतलं, कल्पवृक्ष मंदिरामध्ये आपण दर्शन घेतलं आणि आता तिथून आम्ही आलो गाणगापूर इथल्या निर्गुण पादुका मठामध्ये, जिथे आम्हाला अभिषेक करायला मिळाला. अभिषेक झाल्यानंतर अतिशय आल्हाददायक वाटत होतं, एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. खरंच हे गाणगापूर स्थान अतिशय दिव्य स्थान आहे, प्रत्येकाने इथे अवश्य या. भीमा अमरजा नदींचं Sangam स्थान हे भक्तिस्थान आहे. निर्गुण पादुका त्रिमूर्ती दर्शन हे दत्तकर्मस्थान आहे. तसेच श्री kalleshwar शनी मंदिर दर्शन हे मुक्तिस्थान आहे. म्हणूनच या तिन्ही स्थानांवर जाऊन आपण दर्शन घेतल्यावरच आपली ही गाणगापूरची यात्रा संपूर्ण होते. त्यामुळे आम्ही आता इथून मंदिराच्या बाहेर पडलो आणि मंदिराच्या अगदी उजव्या बाजूच्या रस्त्यावरती एक छोटंसं हॉटेल होतं, तिथे आम्ही नाश्ता केला. मस्त गरमागरम पोहे आणि त्या पोह्यांबरोबर कढी आणि मेदूवडा आणि युवराजची आवडती कॉफी. तिथून थोडं पुढे आलो, मग इथे हे असं हनुमानाचं मंदिर दिसतंय. या हनुमानाच्या मंदिराच्या पुढून चौकामधून आपल्याला श्री कल्लेश्वरला जायला ऑटो मिळतात. चालत जायचं असेल तर एक किलोमीटर इतकं अंतर आहे, परंतु उन्हामध्ये असं चालणं, जर तुम्ही एकटे असाल तर ते ठीक आहे, पण जर वेळ नसेल आणि फॅमिली असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही ऑटो करूनच या. श्री kalleshwar आणि शनेश्वर मंदिराचा हा एंट्रन्स आहे. इथेच आपल्याला पूजेचं सामान सर्व मिळतं. शनी महाराजांना अर्पण करण्यासाठी इथे तेल आहेत, तसेच पांढऱ्या रुईची फुलं देखील आहेत. इथे सर्वात पहिलं मंदिर आहे श्री पंचमुखी गजानन आणि नवग्रह देवांचं, त्यांचं आपण आता दर्शन घेऊ. फार पूर्वीपासूनच्या या पाषाणातल्या मूर्ती आहेत. हे मंदिर आहे मारुतीरायांचं. जय श्रीराम, जय हनुमान. इथे आहेत श्री शनेश्वर महाराज, शनी महाराज. शनी महाराजांना आपल्याला कधीही मंदिराला कळस देता येत नाही अथवा छप्परही घालता येत नाही. इथंच शेजारी आणखीन एक मंदिर आहे, श्री मूल स्वयंभू शनी मंदिर.
इथं शेजारी दुर्गा मातेचं देखील छोटंसं मंदिर आहे. त्यामध्ये मूर्ती खूप सुंदर आहे आणि त्या मूर्तीला साडी नेसवली आहे. श्री kalleshwar देवस्थान हे अतिशय जागृत स्थान आहे. इथला पुजारी नरकेसरी हे स्वतः ब्राह्मण कवी होते आणि इथे ते पूजा करताना नेहमी पाच कविता या kalleshwar महाराजांवर बनवायचे आणि मग नंतर आपली पूजा अर्पण करायचे. असा नित्यनेम चालू असताना एके दिवशी काही लोकांनी त्यांना सांगितलं की गाणगापुरामध्ये स्वतः नृसिंह सरस्वती महाराज अवतरलेत, तर तुम्ही त्यांच्यावर देखील एखादी कविता करा. परंतु नरकेसरी पुजारींनी सरळ नकार दिला आणि म्हणाले की माझी जीवनी म्हणजे जीभ ही kalleshwar महाराजांनाच अर्पण आहे, त्यामुळे मी दुसऱ्या कुणावरही कविता करणार नाही. एके दिवशी कल्लेश्वराची पूजा करीत असताना नरकेसरी पुजारींना झोप लागली. त्यांनी पाहिलं की ते कविता करीत असताना समोर kalleshwar महाराजांच्या पाठीमागे साक्षात श्री नृसिंह सरस्वती महाराज बसलेले आहेत आणि ते म्हणतायत की मी दुसरा कोणी नाहीये, मी स्वतः कल्लेश्वरच आहे. शुद्ध येताच नरकेसरी पुजारींना साक्षात्कार झाला की हेच स्वतः kalleshwar महाराज दुसरे तिसरे कुणी नसून श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आहेत. आणि पुढे मग ते गाणगापुराला आले आणि इथे मग नृसिंह महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्यावर देखील कविता रचण्यास सुरुवात केली. श्री कल्लेश्वरांच्या पिंडीवरती जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा प्रत्यक्ष श्री शैल्य मल्लिकार्जुन इथे अभिषेक केल्याचं पुण्य आपल्याला याच स्थळी मिळतं.
ओम श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय. नमस्कार, मी उभी आहे आता गाणगापूरमधल्या kalleshwar तीर्थावर. इथे कल्लेश्वराचं सुंदर मंदिर आहे आणि तुम्हाला माझ्या या व्लॉगमध्ये सर्व दिसणार आहेच. तर मला इथे एक छान गृहस्थ भेटलेले आहेत आणि म्हणजे जोडपं, आणि खूप छान आमची ओळख झाली. आम्ही एकाच ठाण्यामध्ये राहूनही इथे येऊन भेटलो, म्हणजे महाराजांनीच ही लिंक जोडलेली आहे. तर चला आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया या मंदिराबाबत, या गाणगापूर देवस्थानाबाबत.
मी प्रशांत श्रोत्री. दोन हजार सोळापासून करोना वगळता दरवर्षी मी इथे येतो. मला खूप सकारात्मक ऊर्जा इथे जाणवते, त्यामुळे मी दरवर्षी इथे एकदा जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणपणे येतो. मला खूप आवडतं इथे, प्रसन्न वाटतं, प्रदूषित हवा नाही. त्याच्यापेक्षा सुद्धा देवस्थान म्हणून मला एक वेगळी एक ऊर्जा इथे जाणवते.
तर मला खूप आवडतं. यापुढे जितका काळ मला शक्य आहे तितका काळ यायचा माझा विचार आहे.
माझं नाव विदुला श- प्रशांत श्रोत्री, मी राहणार ठाणे इथे. आम्ही दरवर्षी हेमांनी म्हटल्याप्रमाणे दरवर्षी इथे येतो, अभिषेक करतो, खूप प्रसन्न वाटतं, सकारात्मक ऊर्जा घेऊन जाता येतं, म्हणून आम्हाला दरवर्षी इथे यावंसं वाटतं. Dutta महाराजच बोलवून घेतात, कृपा आहे त्यांची आमच्यावर. त्यामुळे आम्ही आता जेवढे वर्ष जमेल तितके वर्ष येण्याचा आमचा निर्धार. मला इथे आम्ही ठाण्यातच राहतो, पण तरीसुद्धा आमची तिथे काही ओळख नव्हती. इथे गाणगापूर स्टेशनला आल्यावर भेट झाली आणि आमची मतं जुळत गेली. तर तेव्हा आम्ही त्यामुळे आम्ही आता गाणगापूरहून कडगंजीला
कडगंजीला जाणार आहे, एकत्र जाणार तिथून.
कडगंज.
कडगंजीला एकत्र जाणार, नंतर तिथून अक्कलकोटला जाणार. आमचं सगळं जुळलेलं आहे, त्यामुळे आम्ही मस्त एकत्र प्रवास एन्जॉय करतोय आणि ऊर्जा एकमेकांकडून सकारात्मक घेतोय.
नक्कीच.
तर अशा रीतीने या kalleshwar महाराजांचं स्थान महात्म्य तुम्ही पाहिलं तर अवश्य इथे भेट द्या आणि सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब मला खूप लाख मोलाची मदत करीन. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्या सोबत रहा.